महाविकास आघाडीचे बुलढाण्याचे उमेदवार Narendra Khedekar हे आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करतात. आदित्य ठाकरे, मुकुल वासनिक, रोहित पवार, अंबादास दानवे यांसह इतर महत्त्वाचे नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. आज Narendra Khedekar हे बुलढाण्यामधनं आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यावेळेला महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते उपस्थित राहतील. मविआचे उमेदवार Narendra Khedekar आज उमेदवारी अर्ज दाखल करतात आणि स्वाभाविकपणे यावेळेला महाविकास आघाडीकडनं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. आणि याविषयी अधिक अपडेट्स घेऊया. संदीप वानखडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. संदीप, आज उमेदवारी अर्ज दाखल केला जातोय, मविआकडनं शक्ती प्रदर्शन होणार आहे, रोहित पवार त्या ठिकाणी आहेत, आदित्य ठाकरे आहेत, कशी तयारी दिसतीये?
अगदी बरोबर आहे गुरु. आपण जर पाहिलं तर यापूर्वी देखील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी यांच्यासह चौदा जणांनी आजपर्यंत जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत आणि आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार Narendra Khedekar हे आपला नामांकन अर्ज जो आहे हा दाखल करणार आहेत आणि त्यासाठी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीचे विविध नेते जे आहेत हे आज बुलढाण्यामध्ये येणार आहेत.
हम्म
त्यामध्ये मुकुल वासनिक असतील, नाना पटोले असतील, आदित्य ठाकरे असतील, सुषमा अंधारे असतील, रोहित पवार असतील, यासह विविध नेते जे आहेत ते आज बुलढाण्यामध्ये येणार आहेत. यांची मोठी सभा होणार आहे आणि बुलढाणा शहरातून शक्ती प्रदर्शन करत मोठी रॅली देखील या ठिकाणी निघणार आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या या निवडणुकीसाठी जे आहे नामांकन अर्ज दाखल करण्याची आजची शेवटची तारीख आहे आणि आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी प्राध्यापक Narendra Khedekar हे आपला उमेदवारी अर्ज जे आहे ते दाखल करण्यात करणार आहेत.
हम्म बरोबर, वेळोवेळी तुमच्याकडनं याचे सगळे अपडेट.